आबा लगा त्याने डस्ट दिली लगा, तू निवांत शेरडाकडे असा बसायचा, कसं करायचं?
लगा मी इकडे शिर टाकायला दिसते ना, शर्ट
पर ती सगळी गेली बघून तिनं डस्ट इस काढून दिली तिनं.
लईच काढली का?
पाक कोपर कोपर इस काढल्या तर पाक मातीत टाकली तर कसं गोळा तर कसं करायचं?
म्हणजे एवढं महागाईतलं
आणि तेवढं पुरत नाही डस्ट आता. आणि ती मातीतली गोळा कशी करायची महत्वाचं म्हणतोय आता मी.
म्हणजे लय मोठं नुकसान झालं, काय करायचं आता? काय करूया तिला? कुठे तर हॉस्पिटलात नेऊन ऍडमिट करूया का?
ऍडमिट नव्हा ती बोलावला का बापाला नेऊ तकडं.
लावू फोन जरा.
लाव.
काय म्हणते हो?
लाव फोन. डोसक्याला नुसतं लागा ताप झाला या. लय म्हणजे वैताग घेऊन बसलाय.
लय अवघड झाले.
काय करायचं? सगळी गेलेली बघून तिनं इस काढून टाकलं या. हा फोन लाव, काय म्हणते बघा.
मग काय?
मी शिर हाणू का? औ.
अरे अरे.
शेरड पळती ती पुढं झाडाखाली. हो का, या आंब्याचं आहे तुम्हाला सांगतो, या आंब्या झाडाखाली हे झाले तर सांगतो. ऊन पडलंय मरणाचं. बघा ही शेळ्या शेळ्या कशी खाती तिकडं. लय बेकार ऊन पडलंय आज. आणि ह्या बिचारीनं आमचं एवढं जी हाल लावली ना, लय बेकार म्हणजे लय बेकार हाल लावले. लावलंय आता गड्यान फोन सासऱ्याला. मग आता कसं होतंय का म्हणते का सासरं गरीब सासऱ्याला इकून खायला असली ही ही आहे या. शरडांना एक खायला नाही बा, एवढं बाटूक राहिलं या. तो का ती एकात घेतलं होतं ती पिन हो, एकात घेतलेलं तेवढं राहिलं या. शेवगा आहे ते लोकांचं काय माळाला आता काय नाही. त्या आंब्याखाली बसलोय बघा, तुम्हाला सांगतो शेरड हिंडते ती. आबा बसलाय त्या आंब्याखाली. अरे का म्हणलं र, बारक्या पोरीने उचलला मग राहत संध्याकाळी कर. डस्ट मित्रांनो मुलकाची महाग आणली आहे, तुम्हाला सांगतो.
अरे मी ऊन पडते, मी सकाळी होतो, आता मी शर्ट सोडून इकडे आलोय.
अरे आपण सगळीकडे जकडे तकडे गेलेली बघून हा, जिकडे तिकडे गेलेली बघून तिने हे केलं बघ.
तिने कारभार केला रे. आधी माती दिसकटले मला ती गोळा बी करता येत नाही, फुकटच मिसळली सगळी.
अरे लई याड लागायचं झालंय भाऊ, काय सांगायचं आहे?
काय करायचं आता, काय करूया?
हा.
अवघड लयच आहे आता काय.
आता पुढचा काय प्लॅन करा. हॅलो.
कोण आहे?
आ कुठं आहे? आला का तुझ्या बहिणीला सांगितलं का वायस?
काय झालं?
आज सगळी डस्ट बांधकाम करायला आणली आणि दिले सगळी इस काढून.
काय दिलं?
ती डस्ट बांधकामाला आणलेली
हा.
फेकून दिली म्हणलं, सगळ्या मातीतनं घोळ झाला लागा. काय लागा समजून सांग की व्हायचं तिला.
का बरं?
आता बांधू दे ना इथं घर मला.
कशामुळं पण?
आवलं लगा 8 रोज झाला धिंगाणा घातलाय. ती दगड आणली, दगडाची ती फेकून आज डस्ट फेकून दिली. 5000 रुपये मी खेप आणलेला का लांबनं पाक.
चेष्टा करताय उगा.
आता चेष्टा आहे लगा. आता तुला खोटं बोलायचं आहे. कुठे गेला आबा?
बाबा नाही तर.
आबाकडे ती फोन आबा असल्यावर.
नाही, मी इकडे गावात आहे, बाया घेऊन आलतो मालकिनीला.
असं आहे वे.
जा बरं तिच्याकडे.
ते इथं नाही, ती फेकून देऊन आता बसले घरी पाक. मी इकडे रानात चालू आहे, जुंधळ चाराय शर्ट.
बरं बरं, आयपीस गेल्या फोन करतो. आईला जातो ना, मोबाईल देऊन जातो आयपीस.
हा, आईपाशी मोबाईल दी, मग तिला समजून सांगावायचं लागा. आणि निवारा होतो लागा, उघड्यावर किती दिवस झोपायचं रे?
बरं बरं, सांगतो मी तिला.
सांगायला लागलं लागा, ती दररोज धिंगाणा करते लागा. खाया पियाला मजबूत भरपूर आहे लागा.
नाही, जा घेऊन म्हणा.
जनावर राहणार घेऊन जातो बाहेर तिकडे मग.
नाही, इकडं आणून काय करता तिला?
4 दिवस घेऊन जा की तिकडे.
आणून काय वाढत असत.
का मग समजून तर सांगायला लागेल तिला.
बरं, मी सांगतो बरं, तिला घरी बोलतो आणि तुम्हाला तिला न्यायला येतो मग.
बर बर चाल.
काय होतं बघतो मी तिला.
बर बर, चालते चालते.
हा हा.
अरे अरे.
इलाज बंद झालाय बघ आता.
काय करायचं, लय अवघड झाले. मी होणार होता हो. मामा कुठे गेले साईडला?
मी काय करतो माहिती आहे का? डायरेक्ट पत्र्याचं बनवूनच आणतो. हे तर नाही होऊ येणार. ते आणलं तर शेपटल का आणू पत्र? पत्र आणू का कसं करू?
अरे अन्न पत्रच.
हा.
कशी बांधत नाही बघू. मी मेहुणीला फोन लावलाय तर सगळी बोलून घेतो इकडं.
त्याला घे बोलवून इकडं. त्याला इकडे.
या या.
सास. पळाली गेलं का शिरड?
असं भ्या दाखवून येत नाही.
का करू, तिच्या आईला, बापाला, भावाला, सगळ्याला बोलवून घे.
हा, सगळ्याला बोलून घेतो.
आणि मग मिस्त्री बोलवू आपण इथं.
आणि त्यांच्या समोरच मिस्त्री मिस्त्री सुद्धा भे लागले यायला.
हा. मग काय ये ना.
ये ना.
आता काय करू, उगा असा दररोज तमाशा करायला नको.
मग काय लागायलं?
सर त्याचा मेहुण, त्याचे भाव, आई वडील सगळे इथं समोर उभा करून बांधून घेऊ आणि मग आपलं कामाला सुरुवात करू. कारण का गौंडी येणार ना, मग तोच मिस्त्री पाहिजे ना.
लय अवघड झालंय.
मग काय, आता डस्टचं किती माहिती नुकसान झालं.
अरे त्याला चांगली अर्धा बैलगाडीच्या आसपास सगळीकडेच काढली या.
अरे मुलकाच माग लागा.
आणि तू खोऱ्या पेटवायचा तर ठेवला होता, खोऱ्या इकडे राहणार टाकायचा
अरे खोऱ्या म्हणजे ह्याला जागा डस्ट टाकायला जागा करायला आणलेला त्या शेजारच्या लोकांचा.
अरे पण इकडे रानात ना त्यांचा त्यांचा महागारी द्यायचा लागा.
तसंच आहे. अरे माझ्या कुठं ध्यानात
खोऱ्यानं बका बक बका बक.
मला वाटलं नव्हतं एवढा ईस काढून दिला का.
ते तुला सांगतो तसं कर, संध्याकाळी अजून एकदा फोन कर आबाला, फोन आबाला फोन लाव तुझ्या बापाला.
ते कोण नसलेलं बघून. नवा संध्याकाळी ती म्हटलं मी घरी गेल्यानंतर फोन लावतो म्हणलाय, घरी फोन ठेवतो म्हणलाय.
ती आईला बिन सांग, आणि आईला बी येणार नाही ती, बापाला बिन सांग एकदा.
नाही नाही, सगळ्यांच्या कानावर घालतो.
सांग.
नाही पुन्हा म्हणायला आमच्या कानावर घातलं नाही.
तुला फोनवरनं सांगा म्हणाव, नाही फोनवर काय का ना तर तुम्ही या इकडे या जायचा खर्च आम्ही देतो म्हणाव.
हा, ये जायचा खर्च
तुम्हाला 1000 रुपये पाठवतो म्हणाव फोन पेला.
मोबाईल हा.
तुम्ही या इथं तिकटी सगळे पैसे पाठवतो, 1000-1200 पाठवतो.
आणि इथं खरी परिस्थिती काय ही रिअल तिने बघितली पाहिजे.
हा. आणि 2-3 दिवस राहायला या म्हणाव.
बरोबर आहे.
2 दिवस तुम्ही इथं राहायला या म्हणाव, तुम्हाला 1200-1300 रुपये पाठवा येते म्हणाव.
बरोबर आहे, बरोबर.
असं म्हण.
असंच करावं लागतंय.
ती म्हणली ना नाही अडचण आहे, तिचं पैसे सगळे पाठवतो म्हणाव.
बरोबर आहे.
हा, नसेल तर मी जातो गाडी घेऊन त्यांना आणायला.
बर बर, काय तर करू आता.
मी जातो गाडी घेऊन त्यांना, गाडी टाकून आणतो.
नाही, आपण संध्याकाळी अजून फोन लावे.
हा.
संध्याकाळी आता कामाला गेली असेल, कुठे गेली असतील.
बरं, संध्याकाळी एकदा अजून संध्याकाळी निवांत एकदा लाव.
संध्याकाळी तर सगळी जागेवर असतील. संध्याकाळी 8 वाजता आपण फोन लावू आणि नेमकं कसं कसं होतंय, काय काय होतंय, वाटल्यास आपण त्यांना न्यायला जाय आणाय जाऊ, पण इथं बांधूनच घेऊ.
याड लागायचं काम झालेलं का नुसतं, काय करायचं?
या. अरे अरे शेरडा ऊन एक
अरे जनावर बघायची, मसर बघायची, लेकरं बघायची, काय काय बघायची नेमकं लागा.
माझं तरी मस्ताक डोळ.
ती बाय आजारी पडली, तुला सांगतो, येळभर काम करून हे कर्ज तकर्ज सगळं लेकरांच्या शाळेपासून तिला बघावं लागतं या.
मग काय?
हा, एका बायला काम उरक ना. अरे स्वयंपाक धुणं ही थोडा आहे का आपलं धुणं भाऊ?
लय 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 लय.
एकटी काय काय म्हणून करणार ती?
त्या जनावर ही मांदाला काम.
तू शान असला तर फोन लाव.
मी 100% फोन लावतो आणि तिचा बंदोबस्त करतो.
मला आज लगा माझं डोकं डोळ्यातनं पाणी अक्षरशः यायला लागलंय मला, ते नको वाटत जीवन.
कशी ऐकत नाही बघू जात. ए मी असलो काळजी करू नको, जा होऊ दे. ए आपलं 2000 नुकसान झालं म्हणा.
हाय होती तेव्हा बरं होतं लागा, लय खेळ झालाय मोठा.